मित्रांनो, आज आपण आलेलो आहे. आपण बघताय आता परिचय सांगायची काही गरज नाही. तुषार बावड्या सदाशिवगड आणि आपल्या पाठीमागे दिसते 10-10 सरकार आणि आमचे मित्र तुषार बावड्या यांची नवीन खरेदी सर्जा आत्ता खरेदी झाली आणि जाईल त्या मैदानात गुलाल आणि टॉपच्या बैलांच्या सोबत पळालेला आहे. आणि या दावणीचं एक वैशिष्ट्य आहे दादा सरकार या दावणीचं की जो नंदी घेतलाय तो आजपर्यंत फेल गेलेला नाही, त्याने काय ना काय करून दाखवलेलं आहे. बावड्या, आता नवीन जे अजून पिढी आहे त्यांना परिचय तरी सांगा. सगळ्यांना आता महाराष्ट्रभर बावड्याचं नाव आहे.
तुषार तानाजी घोरपडे, राहणार सदाशिवगड, तालुका कराड, जिल्हा सातारा.
आता सर्जा पाठीमागं पक्ष आहे, तिकडं तुफान आहे, सगळ्या मुलाखती त्यांच्या झालेल्या आहेत. आपण पहिल्यांदाच आज आलो. ह्याची कशी खरेदी झाली?
खरेदी म्हणजे काय असं डोक्यात नव्हतं घ्यायचा, असंच बसलो होतो आणि दादा गुरुनाथ शेट आलते. सकाळी आमचा विषय झाला, ते निघालो होते गोव्याला. मला म्हणले बघ एखादा घेऊ आपण वासरू. आणि व्हिडिओ त्याची बघितली मी. व्हिडिओ बघितल्यानंतर आमचे होचे मामा आहेत त्यांना म्हणले, त्यांचा आणि माझा फोन झाला आणि ते मला म्हणले की वासरू द्यायचं आहे. त्यांना म्हणलं घ्या मालकांना बोलून, मी आलो पुसेगावात. गेलो ना, काही दोन शब्दात व्यवहार झाला, म्हणजे लगेच इकडं तिकडं व्यवहार विषय केला आणि वासरू घरी घेऊन आलो.
आता एक वैशिष्ट्य आहे ह्या दावणीचं, कुठलाही नंदी घेतला आणि फेल गेला नाही.
मग ते म्हणाय गेलं तर तसं बरं का वैशिष्ट्य ते काय असं होत नाही. एकतर म्हणजे सगळीच लोक बैल बघून पारखून घेतात, पण एक परमेश्वराची कृपा, आप्पांचा आशीर्वाद आणि सगळ्या फॅन फॉलोअरच्या आशीर्वादानं ही आपल्याला वस्तू लागते.
आता काय होतं माहिती आहे का बावड्या, पहिलेच मैदान काढलं आणि बकासूरचा पायरा झाला आणि मोठ्या मैदानात मित्रांनो काय होतं, ज्यावेळेस मोठी मैदान येते ती त्यावेळेस मोठंच नियोजन असतंय त्या दावणीचं. पण अपेक्षित असं प्रेक्षकांच्या अपेक्षित वेगळं पैरं होतं, एकदम नवीन चेहरा बकासूर सोबत बघायला भेटला आणि एवढी गती दाखवली त्यानं, डोळ्याचं पेरणं पारणं फेडल्यागत झालं. कारण काय झालं, नवीन चेहरा की दादा सरकार फडके शेट्टी यांचा आणि भावड्याचा सर्जा आला आणि एक प्रेक्षकांना वेड लावून गेला त्या मैदानात.
100% काय विषय, वासरू घेतलं, घेतल्यानंतर असंच एक 4 दिवस अगोदर म्हणजे पायऱ्या बऱ्याच पायऱ्यांना आम्ही पण फोन करत होतो, आम्हाला पण येत होतं.
पण गाडीचं यमक काय डोक्याला लागत नव्हतं. मग मी, गुरुनाथ दादा, अक्षय मोरे आणि राहुल आप्पा गोरे, मग म्हणलं बक्याबरोबरच फायनल आपण पळायचं. मग बक्याबरोबर पायरा झाला आणि गाडी सुंदर अशी पळाली, काय विषय नाही. फक्त एक की बक्यानं सर्जा हा लोकांच्या घरापर्यंत पोहोचवला.
बरोबर.
म्हणजे बक्या नसता तर सर्जा एवढा टॉपमध्ये आला नसता असं मला वैयक्तिक वाटतंय.
बरोबर.
बक्यानं म्हणजे डायरेक्ट त्याच्याबरोबर त्याचं नाव जिथपर्यंत पोहोचलंय तिथपर्यंत त्याला घेऊन गेला एकाच मैदानात.
बरोबर.
म्हणजे 100 मैदान करून जे झालं नसतं ते त्यानं एका मैदानात सर्जाला घेऊन करून दाखवलं. आणि गाडी पण मस्त पळाली. आमचे दिलीप नाना परसू असेल त्यांनी पण नियोजन करून डोकं लावून गाडी व्यवस्थित आणून आपल्याला तिथं गुलाल मिळवून दिला. आणि त्यात आपण म्हणजे कुठल्याही मैदानात आपण गुलालाच पात्र ठरलो तरी आपल्याला समाधान आहे. माणसाला आयुष्य जगत असताना काय लागतंय, दोन गोष्टीचा आनंद आणि गुलाल भेटला बस झाला.
बरोबर. मित्रांनो बघा, असे बैलगाडा मालक आपल्याला कमी भेटतात. आज त्यांनी स्वतःच्या नंदीचं कौतुक कमी केलं, बकासूरचे जास्त नाव घेतलं की आज बकासूर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोचलाय, पण त्याच्यामुळं सर्जाही कानाकोपऱ्यात पोचला.
100% ते सगळं श्रेय आज जी लोकप्रियता सर्जाला झाली ना त्याचं सगळं 100% म्हणजे सर्जा पळाला ह्याच्या मागे पळत होता, पण त्याचं सगळं श्रेय याचा म्हणजे मौलाचा वाटा कोणाचा असेल तर तो आहे बाक्याचा आणि संतोष मामांचा, मोहिलचा.
हा.
त्यांनी एक विश्वास दाखवला, शब्दावर बैल दिला. ऍक्च्युली म्हणजे मोहिलने आणि मामानी वासराचे व्हिडिओ पण बघितले नाही. मामा एवढंच म्हणले तुम्ही घेतलंय ना, म्हणजे आम्ही तिघांनी फोन केला, अक्षय भाऊ, मी, राहुल आपण, म्हणले तुम्ही घेतलंय ना, 100% ते काय ना काहीतरी त्याच्यात असणार आहे, आपण गाडी पळवायची. पायरा झालाय, दोन शब्दात पायरा झाला, त्यामुळे यश पण घवघवीत भेटलं आपल्याला.
आता सुरुवातीला असं वाटलं नाही का की आता बकासूर संघ टाकायचं, आता फुल स्पीडचा बैल आणि पहिल्याच मैदानात ह्याला टाकला?
नाही, आम्ही त्याच्या पहिल्या व्हिडिओ बघितलेल्या होत्या आणि त्याच्या एक अंदाज होता की म्हणजे बकासूर अख्खा गाडी उचलून आणणार, मग त्याला गळा द्यायचं किंवा साथ द्यायचं काम सर्जा करणार ही 100% आपल्याला गॅरंटी होती.
बरोबर.
म्हणून आणि तो बैल म्हणला तर बाकी आपल्या घरातला बैल असल्या का, म्हणजे तो दावणीलाच फक्त नाही इथं, नाहीतर हृदयात त्याची जागा ह्या बैलांच्या बरोबर आपल्यापाशी आहे.
बरोबर. आता बकासूर सोबत टाकला, त्यानंतर दुसरा पायरा झाला चिक्क्यासोबत.
हो, तो पण पायरा असंच रात्री 6:30 वाजले होते आणि उद्या मैदान होतं आणि अजित शेठनी फोन केला. अजित शेठ म्हणले अमर, त्यांच्या अमर जाधव त्यांना आटी ड्रायव्हरच्या घरी लावून देतो आणि एक 10 मिनिटात पायरा करू. बरं, त्यांचा एक अर्ध्या तासात फोन आला आणि पायरा झाला. आणि तिथं पण गाडीनं गट सेमीकडे काढला, फायनलला गाडीमध्ये लागली, एक नंबर केला.
मित्रांनो बघा, बकासूर, चिक्या आणि नंतर लखन सगळ्या टॉपच्या पायऱ्यात पळतोय.
हो, नाही, म्हणजे आपण पळतोय म्हणण्यापेक्षा आपला बैल पळतोय किंवा अजून गोरगरीब मालकांची बैल पळतात, पण ही जी एवढ्या मोठ्या नंदींची मालक आहे ती ही आज आपली कुठंतरी रिस्पेक्ट करून आपल्याला बैल देतात.
बरोबर.
100% आपण त्यांचा आभार आहे आणि म्हणजे समाधान आहे की बाबा आपली इज्जत ठेवून त्यांनी बैल दिला आणि त्यांनी आपल्याला बैल दिल्यामुळं किंवा आपल्या यशाला गवसणी घालायला त्यांची साथ लाभली म्हणून आपण इथपर्यंत पोहोचलो.
मित्रांनो बघा, जर आपला बैल जर पळाला तर 100% टॉपच्या पायऱ्यात पळायला मिळतं किंवा पायरा भेटत असतो. कारण नुसतं आपण बोलून चालत नाही, नंदी पळायला पाहिजे. जसा की आता सर्जानं अख्ख्या महाराष्ट्रभर धुमाकूळ घालून ठेवला आहे, जाईल त्या मैदानात गुलाल केलेला आहे. आता दुसराच असेल.
हा, दुसरा आहे.
आता त्याचं शरीर बघितलं ना तसं त्याच्या मापानं दुसऱ्याच्या तर तसं लहान आहे, पण गती भरपूर आहे.
लहान आहे, गती भरपूर. दुसरा म्हणजे आत्ता दोन दात झालाय, तो आदतच होता. त्यांनी दोनच मैदान केले. दात लावल्यानंतर एक 20 दिवस त्यांनी बांधून ठेवला आणि लेंगऱ्याचं पहिलं मैदान केलं ते चंद्रसोबत, तिथं 2 नंबर झाला त्याचा. सेमी उजव्या कडनी बाहेरनी सेमी पास केला त्यानं. आणि दुसरं मैदान पेडगाव फाटीला आंबवडे झालं, तर ते मैदान एक नंबर केला अर्जुन सोबत. आणि त्या त्या दुसऱ्या दिवशी तर रात्री आपण बैल घेतला.
मित्रांनो, भावड्याचं एक वाक्य आम्ही कायम मुलाखत घेतो त्यावेळेस असतं की आप्पांचा आशीर्वाद दावणीला कायम आहे, त्यामुळे आप्पांच्या आशीर्वादानं काय कमी पडत नाही.
नाही, आप्पांचा आशीर्वाद आहे म्हणून तर. आणि त्यांनीच एवढं वलय निर्माण करून ठेवलं आहे बैलगाडी क्षेत्रात महाराष्ट्रात. त्यांच्या वलयामुळं किंवा त्या गोष्टींमुळे आम्हाला कुठं कमतरता येत नाही.
बरोबर.
म्हणजे नुसतं आप्पांचं एखाद्या नंदीला नाव लागलं तर ॲटोमॅटिक तो 50% टॉपमध्ये आलेला असतोय.
बरोबर.
राहिलं 50% त्या नंदीनं पळायचं आणि त्यानं जर साथ दिली तरी सर्जागत, पक्षागत, अर्जुनगत 100% आपण वर जातोय.
तर पायरा तर ही 3 टॉपचं पैरं झालं, पण नक्की आता दुसरा एखादा पायरा जर करायचा असला तर बावड्या तुमच्या ह्याने तुम्ही काय बघता त्या पायऱ्यात की सर्जा असा आपला पळतोय, असा पायरा टाकला पाहिजे?
नाही, विषय काय आहे, आम्ही पायरा बघताना म्हणजे सर्जा दोन्ही खांदी बाहेरनं पळतोय, त्यामुळे आम्ही शक्यतो दोन्ही खांद्याचा बैल बघून पळतोय. आणि आता आपल्याला सर्जाच्या आपल्या सर्जाच्या स्पीडचा अंदाज आलाय, त्यामुळे त्या स्पीडचा बैल टाकला की 100% गाडी काय ना काय तर घडवणारे आपल्याला अंदाज येतोय ना.
बरोबर. आणि आता पुसेगावचं मैदान येते जवळ,
हो, पुसेगावचं मैदान येते.
कशी तयारी चालू आहे?
पुसेगावच्या मैदानाची तयारी चालू आहे आणि 100% सगळ्यांच्या आशीर्वादानं काय सेवागिरीच्या कृपेनं काय ना काहीतरी आपल्याला पुसेगावात भेटेल ही अपेक्षा आहे. आणि ती सर्जा असेल, पक्ष असेल, अजून आपला अर्जुन असेल, परत वाघवाडीचा रोमन आहे, 100% आपल्याला काय ना काहीतरी यशाला गावासनी घालून देतील ही अपेक्षा आहे.
काय माहित आहे का, जी त्यानं नाव केले आता सर्जानं, सगळ्यांच्या अपेक्षा वाढले ते त्याच्या कुठनं की पुसेगावचं मैदान येतंय आणि तो काहीतरी करेल.
हो, म्हणजे आता सध्या सगळी भेटेल ती मला तेवढंच म्हणतात की सर्जाचं नियोजन एक नंबर मध्ये करा, सर्जा या वर्षी काहीतरी करून दाखवल.
हा.
तर बघू, एवढ्या सगळ्यांचा इच्छा आहे म्हणल्यानंतर 100% तो काय ना काहीतरी चांगलंच घडवून दाखवल अपेक्षा आहे. शेवटी नशिबाच्या आणि परमेश्वराच्या पुढे कोण जात नाही, पण 100% सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादाने यावर्षी पुसेगावला आपल्याला गुलाल लागेल अशा अपेक्षा आहे आपल्याला.
बरोबर. आता ज्यावेळेस घेतला आणि मैदान मारलं त्यावेळेस घेतलेल्याचे तर पैसे फिटलेच, पैशाचा काही विषय नाही, पण वाटलेलं की एवढं स्पीड लागेल आणि एवढं लवकर. आता मित्रांनो त्या सर्जाकडे जर बघितलं तर कमी दिवसात जास्त नाव झालेला बैल हा आहे आत्ता बैलगाडी क्षेत्र चालू झाल्यापासून 3 मैदानातच एवढं महाराष्ट्रभर नाव झालं.
हो. नाही बरं का, म्हणजे प्रत्येक नंदी आता पक्ष आपण घेताना फ्युचरच्या हिशोबाने घेतला.
हम्म.
अर्जुन असू, शंकर असू, परत सर्जा पण फ्युचरचे, म्हणजे आम्हासनी पण वाटत नव्हतं की त्यानं आमचं एवढ्या फास्ट नाव करावं, पण हाय भविष्य ह्याच्यात फ्युचर आहे म्हणूनच घेतलं होतं.
हम्म.
पण 100% आमचा बी अंदाज त्यानं मोडून काढला की तुम्ही लय लांबच्या गोष्टी करताय, माझ्यात लय आत्ता सगळी गोष्ट घडवायची धमक आहे, आणि तिथे पण त्यांनी धमक दाखवून दिली.
हम्म. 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 मित्रांनो, एखादा बैलगाडा मालक असेल किंवा अजून कोण त्यांचं सहकार्य असतील, त्या नंदीचा आशीर्वाद म्हणायला लागेल की आज बावड्याचं नाव असेल किंवा फडके शेठ आप्पा असतील त्यांचं नाव असेल, जगाच्या कानाकोपऱ्यात नाव पोचलेलं आहे. या नंदीची जी तुम्ही बावड्या सेवा करता का नाही त्याचा आशीर्वाद भेटतोय कायम. आता तुमचं वय 28-29 असेल, पण आज एखाद्या सेलिब्रिटीला जेवढी ओळखत नाहीत तेवढी जाईल तिथं ओळखत असतील.
हो, 100%. आणि म्हणजे हे क्षेत्र नसतं, ह्या क्षेत्रात आपण नसतो तर आपल्याला कोणी ओळखलं असतं, कितीही पैसे कमवू दे, पण नसतं कोणी.
हां.
ह्यांनी आपल्याला लय उंचीवर नेऊन ठेवलं. म्हणजे आपण पण स्वप्नात कधी म्हटलं नव्हतं की एवढ्या आपण उंचीवर जाय, आणि त्यात आपल्याला म्हणजे एक प्रकारे फक्त कुटुंब म्हणजे कुटुंबच वेगळं, नाहीतर आम्ही फॅमिली असल्यागत आप्पांचा आणि माझा संबंध, आणि आप्पांचा कायम डोक्यावर हात असल्यामुळं 100% आपल्याला ह्या महाराष्ट्रात लोकप्रियता बी भेटली आणि जाईल तिथे लोक आपल्यावर प्रेम करते ते.
हम्म. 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 आता जी नवीन पिढी आहे का नाही, जे आता तुमच्यागतच आहे, त्यांच्या मनात काय संभ्रम चाललेला असतो की बावड्याचीच बैलं पळते ती म्हणजे काहीतरी वेगळा व्यायाम घेत असतील किंवा काय असेल त्यांची पालन पोषण करण्याची वेगळी पद्धत असेल. सांगा काय होतं, जे आता पळतो ना ती माणसांच्या मनात येतं की यायला काय वेगळं काय आहे, काय व्यायाम आहे का काय?
नाही, 100% असतंय. आणि प्रत्येकजण प्रत्येकाच्या बैलाला ज्या पद्धतीने ट्रीट करत असतो त्या पद्धतीने बैल घडत असतो.
हम्म.
आणि बैल आपल्याला आपल्या स्वतःचा बैल किती पोहतो हे कळालं पाहिजे.
दुसऱ्याशी न कॉम्पिटिशन करता स्वतःचा जर बैलावर आपण लक्ष दिलं आणि त्या लेवलचा बैल बनवला तर 100% कोणाचाही बैल असू दे पळणारच. असं दुसरं वेगळं काय नाही. आणि प्रत्येक बैलाला, माणसाला जसं असतं तसं बैलाला असतं. एखाद्या माणसाला चपाती सहन होती, भाकरी सहन होत नाही, किंवा एखाद्याला भाकरी चालती चपाती चालत नाही, तसंच बैलांचं आहे.
बरोबर.
ते फक्त आपण ओळखायचं कशा पद्धतीनं आपला बैल जोपासला पाहिजे, त्या पद्धतीने जोपासला की 100% यश आपल्याला भेटणार आहे.
मित्रांनो, हा प्रश्न मी मुद्दाम विचारला कारण काय असतं माहिती आहे का, नंदी नंदीच्या ह्यानं पळत असतो, फक्त मालकानंच त्याचं ओळखायचं की त्याला आपण काय दिलं पाहिजे, त्याला कशाची गरज आहे किंवा काय, या बारीक सारीक सगळ्या गोष्टींच्यावर लक्ष ज्यावेळेस आपण ठेवतो त्यावेळेस रिझल्ट आपल्या समोर आहे. आज सर्जा 3 मैदानात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोचलाय. बावड्या, तुम्ही जसं बोलला का नाही, त्याची आवड ओळखली पाहिजे, त्याला काय पाहिजे आहे.
काय पाहिजे 100% ते मग त्याशिवाय नाही. त्याला आपण घरात सांभाळताना जर सगळ्या गोष्टी जिथल्या तिथे केल्या आणि त्याला फ्रेश ठेवला तर तो 100% मैदानात गेल्यानंतर त्याचं तो चीज करून दाखवणार आहे ना. त्याला जर बैलच आपला घरात ओके नसला आणि आपण मैदानात नेला तर तो नाही ना काय करून दाखवणार. आपण तर कशा अपेक्षा त्याच्याकडनं धरायची.
बरोबर. आणि एक गोष्ट वेगळी आहे ह्या दावणीची की कमीत कमी असं 20 लाखाच्या आतला असेल किंवा 50-60 लाख असं जास्त मोठ्या किमतीची घेत नाही.
नाही, विषय काय माहितीये का, किमती वाढवायला म्हटला तर कितीही पैशाचा बैल आम्ही घेऊ शकतो ही काय लोकांना सांगायची गरज नाही.
बरोबर आहे.
पण बैलच आम्हाला आमच्या डोक्यानं किंवा आप्पांच्या आशीर्वादानं परमेश्वराच्या कृपेनं आम्हाला एवढं पैसे घालवायची गरज लागत नाही.
बरोबर.
म्हणजे सर्जा घ्यायचा होता त्या दिवशी सकाळीचा विषय मला दादा इथे म्हणून गेले, आता तुषार आपण फ्युचरच्या हिशोबाने ही 2-3 बैल घेतल्यात, आता एक मोठा बैल घेऊ, आपले किती पैसे जाऊ दे काय विषय नाही, तुझ्या पद्धतीने तू बैल बघ आणि घेऊन टाक, आपल्याला बैल आता मोठा घेऊ. मग आता मोठा घेऊन विचार पण त्या गोष्टी केला नाही तोपर्यंत सर्जा भेटला.
हा.
म्हणजे असं काय नाही विषय, फक्त आपल्याला कळायला पाहिजे की बाबा आपल्याला कशा पद्धतीचा बैल घ्यायचा आहे आणि आपण तो बैल आपल्यापाशी कसा चालेल आणि कसा, म्हणजे आता बघताय पहिल्यापासून पण खिल्लार क्षेत्रावर आप्पांनी भरपूर प्रेम केलं आणि आप्पांची पण चॉईस कायम खिल्लारमधली होती आणि त्यांच्या चॉईसला कुठं तर आज बैल म्हणजे ही साध्य करून दाखवते ती की बाबा घेतलेला कुठं चुकीचा नाही.
बरोबर. मित्रांनो, खरं आहे त्यांचं की बैलाची किंमत करणं चुकीचं आहे. ॲक्च्युली काय होत असतं, बैलात जर तुमच्या धमक असेल आणि ती क्वालिटी असेल ती फक्त आपण ओळखली पाहिजे. पैसा ही गोष्ट गौण आहे, कारण नंदीची किंमत करू शकत नाही, फक्त त्या वस्तूतली क्वालिटी आपण ओळखली पाहिजे.
क्वालिटी वाढलं म्हणजे आपल्यालाच कळायला पाहिजे, आपला पोरग शाळेत किती हुशार आहे आपण जाणलं पाहिजे.
असं काय नाही की मोठ्याच रकमेचा पळ.
उगाच शेजारच्या नंबर काढते म्हणून आपण म्हणायचं माझं तेवढंच हुशार आहे पण ते असंच झालं आणि तसं झालं, तसं नाही चालत.
हा.
आपल्याला कळालं पाहिजे.
आणि मित्रांनो, जी जुनी जाणती जी लोक असते ती किंवा आता त्यांचाही भरपूर अभ्यास आहे. एका दाव्यावर बैल मी काय बघतो 2-3 जागा बदली असते त्या, असं का बरं?
मग आता ज्या पद्धतीने आपण खाया प्यायला घालतो त्या पद्धतीने जागा चेंज केली, थोडंसं आपल्याला खुर्चीतनं बेडवरनं खालीच बसल्यानंतर म्हणजे थोडंसं वेगळं फील होतच की.
बरोबर.
मग त्यातलाच प्रकार आहे, बैल फ्रेश व्हायला त्याला मदत होतो आणि एका दाव्यावर बैलाचा व्यायाम पण होतो. म्हणजे लय काय व्यायाम घ्यायची गरज लागत नाही एका दाव्यावर असल्यानंतर, त्यामुळे एका दाव्यावर बांधल्याला फायदा म्हणजे बराचपैकी होतोय.
आता घेतल्यापासून किती रक्कम मिळवून दिली किंवा काय काय बक्षीस मिळवून दिली?
महत्वाचं काय माहितीये का, बक्षीस आणि रक्कम काय आपल्या बैलगाडी क्षेत्रात कुठल्याच बैला मालकासाठी ती काय मेन नसती किंवा महत्वाची गोष्ट नसती.
बरोबर.
गोष्ट असते ते नावाची.
बरोबर.
आणि अपेक्षेपेक्षा जास्त नाव करून दिलं त्यानं. आणि आम्ही पण विचार केला नव्हता की सर्जा एवढं फास्ट वर नाव नेईल आपलं. तर ते त्यानं त्या रक्कमेपेक्षा ती महत्वाचं आहे. रक्कम काय प्रत्येक जण प्रत्येकाच्या पद्धतीने आयुष्यात पैसे कमवत असतो, येत असते जात असते ती.
बरोबर.
पण जे सुख म्हणतो ते 100% सर्जानं, 100 नाही वर्ष 100 200% त्यानं आम्हाला समाधान सुख मिळवून दिलं. आणि ते सुख काय पैशाने विकत घेता यायला आलं नसतं.
आता कशी तयारी इथनं पुढं कशी तयारी? आता ही तर सगळी टॉपचीच नंदी आहेत दावणीला. काय होते माहिती आहे का, प्रेक्षकांनी असं वाटतंय की 10-10 दावणीला कंटिन्यू वाढतच चालली खरेदी.
नाही, 100% अजून म्हणजे मी आज तो आपल्या चॅनेल मार्फत सांगतो, अजून पण आपल्याला सर्जासारखा बैल भेटला तर अजून एक काय 3 बैल 4 म्हणलं तरी घेऊ आपण. कारण की आपल्याला नाद आहे आणि आम्हाला म्हणजे वैयक्तिक मला तर बैल सोडून काय दुसरा विषयच माझ्या डोक्यात नसतो आणि त्याचा आपल्याला आवडच नाही.
बरोबर.
आणि आमची पनवेलची फॅमिली आहे दादा सरकार, त्यांना एक वेगळं म्हणजे एक लोक मजा करायला गोव्याला जाते ती किंवा अन्य अन्य प्रकारे मजा करायला जाते ती, कोण बारमध्ये जात असेल, पण आमच्या फॅमिलीला दादा सरकारच्या फॅमिलीला मजा आणि हाऊस म्हणला तर बैलगाडी शर्यत.
बरोबर. म्हणजे ह्यात जो आनंद आहे तो कशातच नाही मिळणार.
कशातच नाही, नाही नाही, अजिबात नाही.
मित्रांनो, आपण त्यांना शुभेच्छा करूया की अशीच नंदी त्यांच्या दावणीला टॉपची लागतील आणि प्रेक्षकांची ज्या इच्छा असते त्या दादा सरकार किंवा भावडे यांच्या दावणीतून त्या पूर्ण होत राहतील. धन्यवाद.
धन्यवाद. माझ्याकडून बी आणि आमच्या सर्व दादा सरकार फॅमिलीकडून आपल्या चॅनेलला खूप खूप शुभेच्छा. केजींचं आमच्या चॅनेल असंच भरभरत जाऊ दे इथून पुढे सुद्धा आणि सगळ्यांनी सपोर्ट करा, कारण की गोरगरीब मालकासनी उजेडात आणायचं काम केजी करतात. कारण त्यांच्या चॅनेलवर कायम जरी आज एक नंबरच्या बैलाची मुलाखत असली तरी उद्या त्यांच्या चॅनेलला गोरगरीब मालकांची मुलाखत असते आणि कायम त्यांच्या चॅनेल मार्फत आपल्याला काही ना काहीतरी चांगला सल्ला द्यायचा असते ते देत असते ते. आणि तो घेऊन भरपूर जण केजी वर्गा तुमच्या मुलाखतीपासून भरपूर जण ह्या नादात तुम्ही ज्या मुलाखती घेतल्या त्या त्याचा काय ना काहीतरी लोकांनी हे म्हणजे काय म्हणतात आपलं, म्हणजे एक आदर्श डोळ्यापुढे ठेवून म्हणजे आज नवीन पिढी नादात आहे. तुम्ही इथून पुढे पण असं चांगलं काम करा. धन्यवाद.